मित्रांनो, साईज बघा पापलेट फ्रायची आणि सुरमईची, क्या बात है. पापलेट फ्राय आणि सुरमई फ्राय एकत्र. आणि इथे पण बघा 2 पापलेट मोठे फ्राय होत आहेत आणि कढईमध्ये बोंबील फ्राय. आहा, जोरदार. सुरमईची साईज पण बघा मित्रांनो, एवढी सुरमई फ्रायमध्ये ही सुरमई. आणि यांनी प्रेझेंटेशन पण खूप छान केलेलं आहे.
येस.
बघू शकता तुम्ही, केळीच्या पानामध्ये, केळीच्या पानाचा पीस आहे त्याच्यात.
आणि पीसेस बरेच दिलेत बघा तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 पीसेस दिलेत, भरपूर पीसेस आहेत. हे आहे बघा Hrishikesh Seafood अस्सल मालवणी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Poonam and Abhijeet या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागचा जो व्हिडिओ होता आपला सत्कार सी फूडचा जो होता, त्यानंतर आज आपण आलेलो आहोत Hrishikesh Seafood या ठिकाणी. डायनिंग आहे यांचं आणि प्लस पार्सलची पण सर्व्हिस किंवा पार्सलची सेवा आहे. तर आम्ही भरपूर ऐकलं होतं, तर आता प्रत्यक्षात आज आपण टेस्ट करायला आलेलो आहे. तर यांची सुरमईचा जो सुरमई फ्रायचा जो पीस असतो, घरगुती स्टाईल तर आहेच, पण सुरमईची जी क्वांटिटी आहे, साईज आहे, ती पण मोठी असते.
हो, घरगुती स्टाईलचे असतात. आता प्रत्यक्षात बघितलं कळेल की काय आहे.
आता हा फर्स्ट टाइमच आहे आपलं पण सुरमई थाळी.
लिमिटेड आहे मेन्यू एकदम, जे ॲक्च्युली लागतं सी फूडमध्ये तेवढंच आहे. बघू शकता तुम्ही रेट्स आणि फिश अवेलेबल.
आणि यांच्या सुरमई थाळीमध्ये काय काय येईल सांगितलं होतं त्यांनी?
सोलकढी सांगितली आहे, त्याच्यानंतर कट चटणी सांगितली आहे, फ्राय पीस आणि ग्रेव्ही.
हां, भाकरी ग्रेव्ही, हां भाकरी आणि चपातीचा ऑप्शन आहे यांच्याकडे. तर हे त्यांच्या थाळीचे रेट्स आहेत. आणि सुरमई फ्राय 500 रुपये, पॉम्फ्रेट फ्राय 550, बोंबील फ्राय 250. हे आपण ऑर्डर केलेलं आहे, बोंबील फ्राय ऑर्डर केलं आहे आपण. आणि सुरमई थाळी पण ऑर्डर केली आहे आणि काय कोळंबी थाळी घेतली, राईट?
हां,
तर बघू ह्यांचं कशा पद्धतीचं आहे. म्हणजे गुगलवर चांगले चांगले रिव्ह्यूज आहेत.
येस. आणि बेस्ट पार्ट is त्यांचं ओपन किचन आहे, म्हणजे आपण बघू शकतो फ्राय होताना वगैरे काय आहे ते तुम्हाला दाखवूच आम्ही.
ओपन किचन आहे, हां करेक्ट.
तर ते एक आहे चांगलं.
बघा तुम्ही इथं बघू शकता की सेटिंग जी आहे ती लिमिटेड आहे, पण खूप गर्दी असते. आम्ही भरपूर लोकांकडून ऐकले की तुम्ही इकडे जा आणि रिव्ह्यू पण करा, तर त्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत.
हां, खास तुमच्या आग्रह असतो हो.
खास तुमच्या आग्रहास्तव असं Poonam सांगितले. तर मित्रांनो, प्रथमतः मी माफी मागतो, कारण आपण जो रेकॉर्ड केला होता तो ऑडिओ माईकच्या कनेक्टरमुळे काहीतरी टेक्निकल इश्यू झाला, त्याच्यामुळे रेकॉर्ड झाला नाही. पण पुढचा व्हिडिओ कंप्लीट रेकॉर्डेड आहे माईकमध्ये. तर आता आपण बघू शकतो की ओपन किचनमध्ये यांचे सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, पापलेटची साईज बघू शकतो आणि इथे होतं बोंबील फ्राय. तर मित्रांनो, ह्यांनी पण बघा जे मासे आहेत ते मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. सेपरेट कंटेनरमध्ये पापलेट मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि सुरमई मॅरिनेट केलेल्याची क्वांटिटी पण बघा, त्याच्यावरूनच आपल्याला अंदाज येतो की ह्यांना किती सॉलिड रिस्पॉन्स मिळत असणार आहे. या सरांचा पण आवाज जो होता तो टेक्निकल इश्यूमुळे काही रेकॉर्ड झाला नाही. Sir, I am so sorry तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल, कारण यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. आणि या सरांचा पण या हॉटेलचा जो रिस्पॉन्स किंवा जो रिव्ह्यू होता तो खूपच पॉझिटिव्ह होता. त्यांनी बोंबील फ्राय मागवले होते आणि त्यांना बोंबील फ्राय खूपच आवडले, त्यामुळे त्यांनी पॉझिटिव्ह रिव्ह्यू दिला. तर येस मित्रांनो, बघा आलेला आहे आपले बोंबील फ्राय, समथिंग डिफरंट. आपण जे बोंबील खातो सत्कारमध्ये ते असे 2 पट्टे असतात तशा टाईपचे. आणि वा, सुरमई फ्राय थाळी पण आलेली आहे ह्याच्यात.
क्या बात. पहिलं इकडे आपण फोकस करू.
ओके, Poonam म्हणते आता इकडं पहिलं हे फर्स्ट आलं आहे, फर्स्ट कम.
<laughs>
तर बघा बोंबील फ्राय अजून पण काहीतरी आलं आहे. प्रॉन्सची आपली कोळंबी थाळी पण आलेली आहे.
कोळंबी थाळी आली आहे, बोंबील फ्राय आलाय आणि सुरमई थाळी पण आलेली आहे.
बढिया.
तर ह्याच्यामध्ये किती पीसेस आहेत? 7 पीस आहेत है ना?
7 पीस आहेत, पण ते कमी जास्त होऊ शकतात, म्हणजे असं नाही की 7च आहे ना.
हां, डिपेंडिंग अपॉन the size. हां,
करेक्ट. तर आता आपण फर्स्ट ट्राय करूया कसं लागतंय बघूया. बोंबील फ्राय म्हणजे यांनी पीसेस करून दिलेले आहेत आणि प्लस त्याच्यावर चाट मसाला पण थोडा किंवा यांचा एक सिक्रेट हा मसाला असेल तो पण यांनी टाकलेला आहे.
पेरी पेरी वगैरे असेल.
छान आहे, क्रिस्पीनेस आहे पण एकदम वेगळा क्रिस्पीनेस आहे आणि बोंबीलची जी टेस्ट आहे ती आहे, म्हणजे उगीच मॅरिनेट करून जे कवरमध्येच चव जाते किंवा चव वेगळी होते तर तसं नाही आहे.
हां,
म्हणजे कवरची टेस्ट वेगळी लागते आपल्याला, प्लस बोंबील पण फ्रेश आहे त्यामुळे त्याची पण टेस्ट जी आहे ती छान लागते. बघू आपण दुसरं परत बाईट खाऊया. <laughs> आणि यांनी प्रेझेंटेशन पण खूप छान केलेलं आहे.
येस.
बघू शकता तुम्ही केळीच्या पानामध्ये, केळीच्या पानाचा पीस आहे त्याच्यात.
आणि पीसेस बरेच दिलेत बघा तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 पीसेस दिलेत, भरपूर पीसेस आहेत है ना?
पूनमनी घेतलेली आहे प्रॉन्स थाळी. पूनमनी नाही घेतलेली, ती एक्सचेंज करू शकतो आपण, आहे की नाही.
<laughs>
तर प्रॉन्सची साईज किंवा प्रॉन्सची क्वांटिटी पण भरपूर आहे. 6 ते 7 प्रॉन्स दिसतात मला, बट दरवेळेस वेगळं असू शकतं, म्हणजे 8 आहे असं नाही.
नाही, 8 आहेत.
कोळंबी भारी आहेत, म्हणजे साईज पण मोठी आहे आणि पीसेस
डेफिनेटली. येस. साधारण बघा तुम्ही माझ्या हाताच्या एवढी येते, म्हणजे मोठे साईजेस आहेत. त्यानंतर या थाळीमध्ये दिली आहे त्यांनी सुकट चटणी, चपाती दिली आहे, सोलकढी आहे आणि रस्सा आहे.
क्या बात रस्सा आहे ह्याच्यात पण.
ह्याच्यातही छोट्या कोळंबी टाकल्या.
अरे हां, छोटे कोळंबी करंदी, येस येस येस.
हां, करंदी आपण जे म्हणतो ना ते टाकले त्याच्यामध्ये.
आणि सुरमईची साईज पण बघा मित्रांनो, एवढी सुरमई फ्रायमध्ये ही सुरमई आहे, क्या बात आहे. मगाशी किचनमध्ये त्यांनी मॅरिनेट करून ठेवल्यात, एवढे क्वांटिटी आहे, त्याच्यावरूनच तुम्ही समजून जा की मित्रांनो हे हॉटेल किती चालत असणार आहे. आणि आपल्याला पण रिव्ह्यू मिळाले, जे सर होते ते फर्स्ट टाईम आले होते, तर त्यांना फर्स्ट टाईम येऊन इथलं आवडलं म्हणजे कुछ तो बात आहे, आहे की नाही.
हां, आणि प्राइजेस घेताय तर त्या पद्धतीने साईजेस पण ते देतात, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण काय काय ठिकाणी कसं असतं की प्राइजेस खूप असतात पण क्वांटिटी खूप कमी असते.
येस,
तसं इथे या ठिकाणी नाही वाटत आहे, कारण बऱ्यापैकी मोठी साईज आहे ना सुरमईची पण.
बरोबर, करेक्ट. मला प्रेझेंटेशन पण आवडलं.
चला मी सुरू करतो आपण.
<laughs> उशीर पण खूप झाला आहे आता, पावणे किती, 12:45 वगैरे झाले असतील. तर चला सुरू करूया. पहिलं कसं काय घेणार तू?
ऑब्व्हियसली
आहा, कोळंबी.
थोडासा त्याच्यावरती आपण लिंबू पिळूया.
आपण दिलेल्या अन्नाचं सगळ्याचं जस्टिस करतोय की नाही, सगळं वापर.
हां, सगळं वापरतो.
<laughs>
अतिशय फ्रेश, अतिशय फ्रेश.
फ्रेश आहे.
आणि कोटिंग इतकं भारी झालेलं आहे ना, रवा आणि कोटिंग.
हो,
पहिला घास असा क्रिस्प होतोय, मग नंतर त्याच्या मसाल्याची टेस्ट येते. स्टेप बाय स्टेप त्या तोंडात टाकलं की एनहान्स होत आहेत ना टेस्ट. अतिशय भारी.
खूप सुंदर, ते दिसतंच एवढं भारी आहे ना.
घरगुती, प्रॉपर घरगुती.
येस, तर मग मला पण आता लिंबू पिळून माझी सुरमई सुरू करायला लागेल. ऑफकोर्स आम्ही एक्सचेंज करणारच आहे, एकच कुठलं असं थाळी खाणार नाही आहे की कोण मिक्स करून खाणार.
आम्ही मिक्स करून खातो.
मित्रांनो, इथे यांनी एक मसाला पण दिलेला आहे. तर दादा कशासाठी आहे?
याला आपण तेल मसाला म्हणतो.
ओके ओके, हां,
म्हणजे हे सुरमई फ्राय असते ना, फ्राय केलेली, त्याचा खालचा मसाला असतो आणि तेल असतो, थोडा स्पायसी असतो.
ओके ओके, बढिया.
टेस्ट करून बघा. थोडासा असा फिशवर घ्यायचा आणि असं टाकून टेस्ट करून बघा.
हा हा हा, क्या बात है.
हे आमची स्पेशालिटी.
स्पेशालिटी आहे आणि हा यांचा सिक्रेट मसाला आहे, त्यामुळे मी त्यांना विचारणार पण नाही काय आहे त्याच्यात. <laughs> टेस्ट.
तुम्ही टेस्ट केला लक्षात येऊन जाईल तुम्हाला.
तर आता आपण मित्रांनो चला टेस्ट करूयात.
टेस्ट का
अप्रतिम
तिखट आहे का खूप?
आहे, तिखट आहे. म्हणजे ज्यांना तिखट आवडत असेल त्यांनी हा आवर्जून घ्यावा किंवा ते नक्कीच देतात, सर्व तर करतात.
त्यांनी त्या घ्यावा,
तर आपण विदाऊट मसाला जो लावलेला आहे तिथे बघूया, दोन्हीमधली फरक आपल्याला कळेल.
म्हणजे दोन्ही मधला चव आपल्याला कळेल.
तशी यांची म्हणजे स्पाइस चांगला आहे, असं एकदम कमी नाही असं नाही आहे.
स्पाइस लेवल आहे म्हणजे.
पण तुम्हाला जर का अजून तिखट खाणारे असाल तर नक्की हा एकदा त्यांचा तेल मसाला जो आहे तो ट्राय करा. तर आपण रस्सा ट्राय करून बघूया, पाणी नाही आहे. <laughs> रस्सा म्हणजे टिपिकल प्रॉपर रस्सा आहे ज्याच्यात अर्क उतरलेला आहे मालवणी,
हा हा हा, मालवणी आहे. तू बरोबर शब्द वापरला, अर्क उतरलाय. त्यामुळं पूर्ण फिशचा असा तो प्रॉपर मसाला लागतोय. आणि मित्रांनो परत एकदा मी सांगेल, बिलकुल मिळमिळीत नाही, प्रॉपर जेवढी स्पाइस पाहिजे तेवढी स्पाइस आहे. म्हणजे मी तर म्हणेन जास्त आहे, पण ती बेस्ट लागते, खूपच छान आहे.
तर खूप भारी आहे.
अक्षरशः घशाला शेक मिळतोय.
तर काय काय ठिकाणी म्हणजे रस्सा देण्यासाठी जस्ट एक पाणी टाकून देतात, पण हे तसं नाही आहे.
हा,
पूनमने जसं सांगितलं की अर्क आहे पूर्ण उतरलेला आहे त्याच्यात, त्यामुळे रस्सा जरी असला तरी तो कॉम्प्लिमेंट करतो इकडचं पूर्ण जी थाळीमधली जेवढी टेस्ट आहे त्याच्यासाठी. तर नक्कीच आवडलेलं आहे आम्हाला आणि नेक्स्ट टाइम परत आपण येणार नाही का?
प्रश्नच नाही.
<laughs> छान चव आहे. लाईफमध्ये पहिल्यांदा मी सुकट चटणी किंवा जवळा चटणी ट्राय करणार आहोत. तर दिसतंच भारी आहे, कोबीच्या भाजीसारखं दिसतंय, पण आपण ट्राय करूया.
फर्स्ट रिॲक्शन आफ्टर इटिंग काय?
छान लागतंय. म्हणजे मगाशी म्हटलं कोबीच्या भाजीसारखं, थोडंफार आहे कोबीच्या भाजीसारखं, बट त्याची स्वतःची टेस्ट आहे.
हा
पहिल्यांदाच खातोय मी, बघून एवढं भारी दिसत होतं ते, कधीच खात नाही मी.
हा, अभिजित कधी ड्राय फिश खात नाही.
म्हणजे थाळीमध्ये ते नेहमी सेपरेट असतो, तो बिचारा कोपऱ्यातच असतो माझ्यासाठी. पण आज मी ट्राय केलं आणि खूप छान चव आहे. तर तुम्ही First time म्हणजे इथं जवळ कधीच खाल्ला नाही, तर तुम्ही पण जर का ट्राय करणार असेल तर इथं या, नक्की ट्राय करा.
येस,
सोलकढी पण मी आत्ता ट्राय केली, एकदम रिफ्रेशिंग आणि खूप टेस्टी आहे. तर आता आपल्याला प्रॉन्स मसाला जो आहे तो पण एक ट्राय करण्यासाठी दिलेला आहे.
काय मस्त थिक ग्रेव्ही वाटते ना
करेक्ट.
फिश,
हो हो, पीसेस पण आहे त्याच्यात. खाऊन बघ चपाती बरोबर, तिखट असेल आहे की नाही?
दिसतंय तरी झणझणीत.
<laughs>
आपण ह्याच्यावर ट्राय करून बघूया भाकरी बरोबर. एकदम प्युअर माल आहे, हा शब्द मला येतो, प्युअर माल, खरंच भारी, अफलातून.
छान असं गरम गरम तर आपल्याला यांनी ट्राय करायला दिलेलं आहे. आणि हा कुठलाही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, आपण बिल पे करणार आहोत आणि किती झालं आहे टोटल हे पण दाखवणार आहोत.
ते पण दाखवतो या.
<laughs> तर थाळीमध्ये हा यांचा आंबेमोर राईस येतो, गरम गरम वाफाळलेला आहे. दोघांमध्ये आम्ही एकच घेतलेला आहे कारण खूप झालेला आहे. तर बघा मित्रांनो, इथून आपण जस्ट वर आलो यांच्या हॉटेलमधूनच आणि आता इथे वर पण यांची डायनिंगची व्यवस्था सुरू करणार आहे. मे बी पुढच्या आठवड्यात किंवा एक दीड आठवड्यात सुरू होईल. असा मोठा आहे आणि 28 ते 30 लोक बसू शकतील एवढा असा हॉल आहे. तर इथे AC पण आहे, TV पण असणार आहे.
TV पण असणार आहे.
<laughs> तर भारी आहे असं, खूप छान. हां, आणि आपण दादांना मगाशी विचारलं की इथं पार्किंगची व्यवस्था कशी आहे?
पार्किंगची पण व्यवस्था लवकरच होणार.
होणार आहे ना, म्हणजे पार्किंग ओके
संध्याकाळी असिस्टेड सर्व्हिस आहे, थोडं जमले तर लोक तर अवेलेबल चालतो.
हो का, परफेक्ट. म्हणजे पार्किंगच मेन कन्सर्न आहे.
येस, 100% 100% होणार पार्किंगची व्यवस्था.
चव अप्रतिम आहे, एकदम खूप भारी आहे. क्या बात आहे, भारी. <laughs> धन्यवाद.
हे आहे बघा Hrishikesh Seafood अस्सल मालवणी, जिथे आपण आत्ता जेवून गेलोय. आणि हा जो आहे हा संपूर्ण आहे दत्तवाडीचा मेन रोड, हा पूर्ण तुम्हाला माहितीच असेल हा रोड. त्याच्यानंतर हा आहे इथून पुढे आहे सगळे नवी पेठ आणि राईट साईडला गेलं की सेनादत्त चौकी, पोलीस चौकी वगैरे आहे. तर एकदम रोड टचच असं हे खानावळ आहे. डायनिंग पण आता वरती सुरू होत आहे. तर मॅप जर तुम्हाला सापडला नाही तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देऊ. नेहमीप्रमाणे आम्ही तुम्हाला बिल दाखवायचं आता ठरवलं आजकालच्या लेटेस्ट व्हिडिओमध्ये. तर बघा एवढं आहे बिल आपलं, रिझनेबल वाटतंय ते एकदम त्या मानाने, म्हणजे कम्पेअर टू अदर खूप रेट्स कमी आहेत असं माझं ओपिनियन आहे. तुम्हाला काय वाटतंय तर कमेंटमध्ये सांगा. आमच्या दोघांचं बिल आलं आहे 1105 रुपये, एक बोंबील फ्राय, सुरमई थाळी आणि एक कोळंबी थाळी. तर मित्रांनो आपण जे हे पाहिलं हे आहे ऋषिकेश सी फूडचं डायनिंग सेक्शन. आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे पार्सलचं सेक्शन. तर चला पुढे जाऊयात. की पुढे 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 थोडेसे एक 5-6 दुकानं सोडली की त्यांचं डायनिंग सेक्शन आहे या ठिकाणी. हां, हे बघ इथे हे आहे यांचं स्पेशली पार्सल सेंटर. मग इथे तुम्ही पार्सल घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर का गडबडीत असाल आणि तुम्हाला पटकन पार्सल घेऊन जायचं असेल आणि डायनिंगचं म्हणजे टेबल कमी आहे तिकडे, जर वेटिंग थांबायचं नसेल तर पटकन तुम्ही पार्सल इकडे घेऊन जाऊ शकता. तसंच झोमॅटो आणि स्विगीवरती पण यांचं अवेलेबल आहे, तर नक्की ट्राय करा.
तर चला मित्रांनो, हा होता आपला सी फूड विशेष व्हिडिओ. पाऊस पण आता खूप येतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. नक्कीच तुम्ही एकदा इथं एकदा भेट द्या. I am 100% sure की तुम्हाला हा म्हणजे इथलं जे सी फूड हॉटेल आहे आणि टेस्ट पण खूप आवडेल. तर भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.